बघा, जिल्ह्यातील शाळांमध्ये इयत्ता 6वी ते 12वीच्या वर्गातील विद्यार्थ्यांसाठी विकसित भारत अंतर्गत बिल्डेथॉन 2025 अभियान राबवण्याबाबत. उपरोक्त विषयानुसार केंद्र शासनामार्फत शिक्षण मंत्रालय व अटल इनोव्हेशन मिशन यांच्या संयुक्त उपक्रम विकसित भारत या अभियानांतर्गत राज्यातील सर्व प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांमध्ये इयत्ता 6वी ते 12वीच्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी विकसित भारत अंतर्गत बिल्डेथॉन 2025 या उपक्रमामध्ये सहभागी व्हायचे आहे. या अभियानामध्ये विद्यार्थ्यांनी आपले नवीन विचार पत्रामध्ये खाली दिलेल्या विषयावर मांडायचे आहेत. बघा, जी वेबसाईट आहे त्या Viksit Bharat Buildathon 2025 अंतर्गत त्यामध्ये हे आत्मनिर्भर भारत, स्वदेशी, वोकल फॉर लोकल आणि समृद्ध भारत या चार संकल्पनावर आधारित, म्हणजे या चार विषयावर आधारित आपल्याला यामध्ये सहभाग घ्यायचा आहे. यामध्ये 5 ते 7 विद्यार्थ्यांच्या गटाने सहभाग नोंदवणे आवश्यक आहे. बघा, आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन करायचं असेल तर आपल्याला शिक्षक रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी करावं लागेल आणि त्यामध्ये 5 ते 7 विद्यार्थी, त्या ठिकाणी 5 विद्यार्थ्यांची ऑनलाईन माहिती आपल्याला भरता येते. त्या ऑनलाईन माहिती कशी भरतात याचा पुढचा व्हिडिओ मी काढणारच आहे. म्हणजे 5 ते 6 विद्यार्थीचा गट बनवून त्या गटाने सहभाग होणे नोंदवणे आवश्यक आहे. सदरील विद्यार्थी इयत्ता 6वी ते 12वीच्या वर्गातील असावेत. बघा, ते विद्यार्थी इयत्ता 6वी ते 12वीच्या वर्गातील असावेत. एकच गट बनवायचा, एका शिक्षकाने त्यात नोंद करायची, म्हणजे रजिस्ट्रेशन करायचं. सदरील स्पर्धा दोन प्रकारामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. बघा, या सदरील स्पर्धा दोन प्रकारात आयोजित करण्यात आलेली आहे. एक म्हणजे आयडिया सबमिशन, कल्पना, 2 मिनिटाचे लघु व्हिडिओ, 2 मिनिटाचा लघु व्हिडिओ बनवायचा आहे आणि त्यात आयडिया आपली सबमिशन करायची विद्यार्थ्याचं बनवून. Prototype submission, prototype model video स्वरूपात असणार आहेत. व्हिडिओमध्ये विद्यार्थ्यांनी जगातील वास्तव आव्हानांतर मात करण्यासाठी विविध संकल्पना सुचवाव्यात. बघा, या व्हिडिओमध्ये 2 मिनिटाचा व्हिडिओ आपल्याला त्यात टाकायचा आहे विद्यार्थ्याचा बनवून, त्यामध्ये जगातील वास्तव आव्हानांतर मात करण्यासाठी विविध संकल्पना सुचवाव्यात. म्हणजे विद्यार्थ्याला काय कल्पना सुचतात तर थोडक्यात त्यात व्हिडिओ बनवायचा आहे, त्याचा मॉडेल बनवायचा आहे, त्याचा सबमिशन करायचं आहे. व्हिडिओमध्ये विद्यार्थ्यांनी फिजिकल आणि डिजिटल, बघा, व्हिडिओमध्ये विद्यार्थ्यांनी फिजिकल अँड डिजिटल बाबत काम करण्यासाठी आपल्या संकल्पना सुचवाव्यात. नेमकं करायचं काय? उदाहरणार्थ बघा, यामध्ये आपल्याला विद्यार्थ्याच्या आयडिया, आपल्याला ज्या समस्या येतात त्या समस्येवर उपाय सुचवायचे. उदाहरणार्थ या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो बघा, आपल्या गच्चीवर जर पाण्याची टाकी असेल ती भरली कशी त्याचा शोध लावायचा आहे, किंवा नळाला पाणी आल्यानंतर ते नळाला पाणी आलं हे कसं समजायचं. विविध प्रकारच्या कल्पना असतात विद्यार्थ्याच्या, त्या कशा सोडवल्या पाहिजेत त्याचा तो व्हिडिओ आपल्याला त्या ठिकाणी टाकायचा. एक उदाहरण म्हणून तुम्हाला सांगितलंय. सदरील अभियानामध्ये शिक्षकांनी आपल्या शाळेतील अभियानामध्ये सहभागी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन, नोंदणी, प्रकल्प अपलोड करण्यास, बघा, त्या ठिकाणी व्हिडिओ पण दिलेले आहेत आणि शिक्षकांचे पण व्हिडिओ दिलेले आहेत. त्या ठिकाणी शिक्षकांनी व्हिडिओ पूर्ण करायचे आहेत. शिक्षकांनी 100% व्हिडिओ पूर्ण केल्यानंतर त्या ठिकाणी नोंदणी करायची आहे. त्या ठिकाणी विद्यार्थ्याचे 5 विद्यार्थी त्या ठिकाणी ऍड करायचे आहेत. म्हणजे बघा, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन दिलेलं आहे, नोंदणी दिलेली आहे, प्रकल्प त्या ठिकाणी आपल्याला अपलोड करायचे आहेत. विद्यार्थ्यांना थीम समजावे ही भूमिका पार पाडायची आहे. बघा, शिक्षकाची भूमिका काय असणार आहे, तर शिक्षकांनी या अभियानामध्ये विद्यार्थ्यांना मार्गदर्शन, नोंदणी, प्रकल्प अपलोड करण्यास मदत करणे. हे जे लॉग इन होणार आहे ते शिक्षकाच्या लॉग इन नुसार होणार आहे. आपल्या शाळेतील एका शिक्षकाचं त्या ठिकाणी लॉग इन करा. सदरील अभियानामध्ये मुख्याध्यापक, प्राचार्य यांनी आपल्या शाळामधील विद्यार्थ्यांना अभियानामध्ये प्रोत्साहन देणे, नोंदणी, प्रकल्प सादरीकरण, मार्गदर्शन करणे, स्पर्धा व उपक्रम आयोजित करणे. एक प्रकारची ही स्पर्धा आहे. या स्पर्धेमध्ये बक्षीस देखील आहे. Viksit Bharat Buildathon 2025 अभियानामध्ये रजिस्ट्रेशन करण्यासाठी अंतिम दिनांक 6 ऑक्टोबर 2025 आहे. बघा, आजची 5 ऑक्टोबर 2025 आहे आणि अंतिम दिनांक 6 ऑक्टोबर 2025 आहे. म्हणजे शाळा रजिस्ट्रेशन म्हणजे शिक्षकाचं शाळा रजिस्ट्रेशन करायचं या ठिकाणी आपल्याला. याच विद्यार्थी, शिक्षक, मुख्याध्यापक, प्राचार्य यांनी नोंद घ्यावी. बघा, विद्यार्थी जर विद्यार्थी मोठे असतात त्यांचा जर ईमेल ID पण असतो, तो विद्यार्थी म्हणजे 6वी ते 12वी पर्यंत आहेत, त्याच्यामुळे वरचे विद्यार्थी या ठिकाणी ईमेल ID पण चालतो. तर सर्व गट शिक्षणाधिकारी, विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख यांना सदरील अभियानामध्ये 100% शाळांनी नोंदणी करण्यासाठी व प्रत्यक्ष सहभाग घेण्यासाठी आपल्या अंतर्गत येणाऱ्या सर्व शाळांना सूचना देणे, सहभागाचे निरीक्षण करणे, प्रचार उपक्रम राबवणे ही जबाबदारी पार पाडायची आहे. सदरील अभियानामध्ये जिल्हा स्तरावर, राज्य स्तरावर, राष्ट्रीय स्तरावर विजेत्यांची निवड करण्यात येणार आहे. बघा, हे यामध्ये बक्षीस पण आहेत. तालुका स्तरावरून जिल्हा स्तरावर निवड होणार आहे, जिल्हा स्तरावरून राज्य स्तरावर निवड होणार आहे, राज्य स्तरावरून राष्ट्रीय स्तरावर निवड होणार आहे. या अभियानामध्ये पुढील टप्पे देण्यात आलेले आहे, याची नोंद घ्यावी. बघा, 23 सप्टेंबर ते 6 ऑक्टोबर नोंदणी करायची आपल्याला, शाळा रजिस्ट्रेशन करायचे आहे. आणि 13 ऑक्टोबरला लाईव्ह इनोव्हेशन इव्हेंट त्या ठिकाणी सादरीकरण करायचं आहे. 13 ऑक्टोबर ते 31 ऑक्टोबर, बघा 13 ऑक्टोबर ते 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत आपल्याला प्रकल्पाची नोंदणी, सादरीकरण, नोंदणी आणि सादरीकरण करायचे आहे. म्हणजे काय आयडिया, काय कल्पना विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी घेतलेली आहे किंवा काढलेली, काय कल्पना त्याला आलेली आहे विद्यार्थ्याला, त्या ठिकाणी तो 2-3 मिनिटाचा व्हिडिओ त्या ठिकाणी अपलोड करायचा आहे. नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये त्याचं मूल्यमापन होणार आहे. जानेवारी 2026 ला निकाल लागणार आहे, विजेत्याचा सत्कार होणार आहे. मूल्यमापन निकष कसे असणार आहे? कल्पनेची नवीनता, मौलिकता, विस्तार क्षमता, उपयुक्तता, शाश्वतता व सामाजिक परिणाम, प्रत्यक्षात अंमलबजावणीची शक्यता, आत्मनिर्भर भारत, स्वदेशी, वोकल फॉर लोकल अँड समृद्ध भारत या चार थीम्सवर सुसंगत असणार आहेत. गुणानुक्रम खालीलप्रमाणे असतील. राष्ट्रीय स्तरावर 10 विजेते, राज्य स्तरावर 100 विजेते घोषित केले जाणार आहेत. तरी आपल्या कार्यक्षेत्रातील इयत्ता सहावी ते 12वी जास्तीत जास्त शाळांची नोंदणी करून घ्यावी व सक्रिय सहभाग नोंदवा. यासाठी आपल्या सर्व जबाबदारी निश्चित करून देण्यात यावी, जेणेकरून याबाबत योग्य ती कार्यवाही विहित कालावधीत पूर्ण करता येईल. आपल्याला बघा, 6 ऑक्टोबर 2025 पर्यंत आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन करायचे आहे. पाच विद्यार्थी त्या ठिकाणी ऍड करायचे आहेत. आणि त्यानंतर आपली ज्या विद्यार्थ्याची कल्पकता, काही कल्पना सुचले असेल, त्या ठिकाणी आपला तो व्हिडिओ पण त्या ठिकाणी अपलोड करायचा आहे. हे सर्व प्रोसेस कसे करतात याचा पुढचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.